नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो रिलीज झालेला आहे. या प्रोमोत आपल्याला पाहायला मिळेल की चैतन्य अर्जुनला म्हणत असतो की आता आपल्याला ऑफिशियली महिपतच्या घराची तपासणी करता येईल. त्यानंतर पोलिसांसोबत अर्जुन, सायली आणि चैतन्य महिपतच्या घरी जातात आणि घराची झडती घेऊ लागतात. तर महिपतच्या घरात आता अर्जुनला एक सुटकेस मिळते. त्यामध्ये आता बऱ्याचशा फाईल असतात. तर त्या फाईलची तपासणी करत असताना तिथे एक पेपर असतो आणि त्यात लिहिलेलं असतं पेमेंट टू NK. तर अर्जुन सायलीला म्हणतो की हा NK कोण आहे? तेवढ्यात सायली म्हणते की NK म्हणजे नागराज किल्लेदार असू शकतात. त्यावर अर्जुन म्हणतो की राईट सायली, हा नागराज किल्लेदारच आहे. म्हणजेच महिपतचा जो साथीदार आहे, मास्टरमाइंड जो आहे तो नागराज किल्लेदार आहे. तर मित्रांनो, अखेर नागराजचा खरा चेहरा अर्जुन आणि सायलीसमोर आलेला आहे. तर हा एपिसोड खूपच मनोरंजक होणार आहे. तर हा एपिसोड पाहायला विसरू नका.